सुरक्षेचा प्रश्न जो उभा राहिला आहे त्यासाठी सगळ्या जनतेने एकत्र येणं गरजेचं आहे. त्यासाठी पोलीस प्रशासनाला गृहमंत्र्यांनी हात मोकळे करून द्यावेत आणि कुठलंही बंधन पोलीस खात्यावर ठेवू नये. तरच हा सगळ्या
परप्रांतीयांचे आधार कार्ड, पॅन कार्ड
रद्द करा, रद्द करा.
परप्रांतीयांचे आधार कार्ड, पॅन कार्ड छाननी करा.
आश्वासन दिलं की अ, मंत्रालयामध्ये वरिष्ठांना आम्ही हे पोहोचवतो. आम्ही तर बोलले की डायरेक्ट मुख्यमंत्र्यांकडे हा निवेदन गेला पाहिजे आणि हा जो कायदा आहे हा शक्ती कायदा याला गती दिली पाहिजे आणि ज्या अन्य महिलांवर अत्याचार होतात त्यांना देखील हा फास्ट ट्रॅक चालू केला पाहिजे. ही कालाची गरज आहे आणि येणाऱ्या कालामध्ये महिलांना जर सक्षम आणि आपल्याला वाटत असेल सर्व नागरिकांना की आपल्या अ, महाराष्ट्रातली किंवा इतर महिला सर्व सुरक्षित राहायला पाहिजे, तर हे खरोखर गरजेचं आहे. आणि आम्ही आता फक्त तालुक्याचं आंदोलन घेतलेलं आहे, याच्या पुढे पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यात आमच्या इकडं आंदोलन चालू होतील या स- या संदर्भात.
ताई, तुम्ही सांगितलं की अ, सहा महिन्याचा कालावधी लागतो आपला फास्ट ट्रॅक कोर्टासाठी. काय आश्वासन दिलं साहेबांनी?
मला मुळात हे जाणून घ्यायचंय की फास्ट ट्रॅक तुम्ही देता तर सहा महिने कालावधी का घेतात? म्हणजे सहा महिने त्यांनी जे काही केलेलं आहे किंवा त्याच्यासारखे नीच कृत्य करणाऱ्याला थोडक्यात आपण पोचतो, पण टॅक्स भरतो, सगळं करतो, म्हणजे आपल्या पैशावरती ह्यांनी मजा मारायची, आपल्याच महिलांना त्यांनी त्रास द्यायचा. मग फास्ट ट्रॅकचा कालावधी आपण महिन्याभरावरती का आणू शकत नाही? आज एका मागोमाग तीन आपल्या पनवेल पूर्ण टेरिटरीमध्ये ह्या गोष्टी झाल्यात. मग कुठेतरी हा कायदा लवकरात लवकर अंमलात आणला पाहिजे. आणि त्याच्याच बरोबर रामदासभाईंनी अजून एक त्या पत्रामध्ये नमूद केलं होतं, मी ते तुम्हाला सांगू इच्छिते, जे जे शर्मिला बहिणी सुद्धा म्हटल्यात, दहा वर्षापूर्वी आपल्याकडे शक्ती कायदा आलेला आहे, पण त्याच्यावरती अजून अंमलात आणलं गेलं नाहीये कुठल्याच प्रकारे. जर आपण शक्ती कायदा अगदी कठोर पद् आणि कठोरच्या कठोर पद्धतीमध्ये जर अंमलात आणला आणि पोलिसांना काही थोड्या प्रमाणात जर आपण सूट दिली तर त्यांच्या पद्धतीने जे जुने पोलिसांना हे गुन्हेगार घाबरत होते, ज्या प्रकारे पूर्वी गुन्हेगारी कमी होती, जी आता उठसूट झाली ती कुठेतरी त्याला आळा बसेल आणि त्याच्यामुळे त्याला अनुसरूनच होणारे हे जे सगळे गुन्हे आहेत, त्याच्यामध्ये महिला असू दे किंवा कुठल्याही प्रकारचे चोरी, दरोडे, खून, ह्या सगळ्यांना आपोआपच फुल स्टॉप बसेल. फक्त आणि फक्त त्याचसाठी आज आम्ही अ, तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं हे सगळं अ, मंत्रालयापर्यंत, गृह मंत्रालयापर्यंत, संबंधित खात्यापर्यंत पोहोचवलं जाईल आणि लवकरात लवकर ही वेळही कमी करून घेतली जाईल आणि ह्या विषयावरती लवकरच योग्य तो निर्णय प्रशासनाकडून मिळेल असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.
राजसाहेबांच्या कानावरती ही गोष्ट गेली, त्यांचं आतापर्यंत कुठली प्रतिक्रिया नाही आली याच्यावरती, किंवा तुम्ही जाऊन त्यांना भेटून काय सांगणार आहात?
सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे अ, याही अ, अ, आधीच अ, शरिया सारखा कायदा भक्कम लागू करावा ही स्टेटमेंट आपण बघितली असेल तर अ, शंभर टक्के साहेबांबरोबर ही गोष्ट अ, पोचलेली आहे आणि येणाऱ्या कालामध्ये हा मनसेच्या वतीने सक्षम कायदा होण्यासाठी वेळ लागणार नाही. आपण आत्ताच बघितलं की मुख्यमंत्र्यांची महाराष्ट्राच्या जनतेसाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे विविध कामांबद्दल कामं झाली नाहीत, कामं चालू झालेली आहेत याच्यावर साहेबांनी चर्चा केली आणि मनसेची मनसेच्या दानक्यामुळे ही कामं खरोखर जनतेची कामं होतात हे दिसून येत.
तुम्ही हा प्रश्न स- भाईंना विचारला, त्याचं उत्तर मी तुम्हाला देऊ इच्छिते. राजसाहेब महाराष्ट्रभर फिरतायत, पायपीट करून वेगवेगळे प्रश्न सोडवतायत. आपल्या घरातली स्त्री जेव्हा सक्षम असते, ज्यावेळी शर्मिला वहिनी साहेब आल्या तिथे हे शब्द तुम्ही समजून जायचे की ह्या गोष्टी राजसाहेबांना माहिती असतात. कारण ठाकरे कुटुंब, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचं हे एकमेव कुटुंब आहे ज्या कुटुंबामध्ये सगळ्या गोष्टी संगनमताने डिस्कस करूनच होतात. तुम्ही मला सांगा, राजसाहेबांसारखा माणूस एकच प्रश्न किंवा एकच गोष्ट किती ठिकाणी करणार किंवा एक व्यक्ती दहा लोकांचे प्रश्न कसे सोडवू शकतात? त्यामुळे आम्हाला हा अभिमान आहे की आम्ही अशा नेतृत्वाच्या घरात आहोत किंवा अशा नेतृत्वाबरोबर काम करतोय जिथे अमित साहेब विद्यार्थ्यांचे वे- वेगळे प्रश्न सांभाळत आहेत, शर्मिला वहिनी साहेब ज्या आमच्या आईप्रमाणे आहेत त्या महिलांचे सगळे प्रश्न सांभाळायला सक्षम आहेत आणि सन्माननीय राजसाहेब महाराष्ट्राचे सगळे प्रश्न सांभाळायला सक्षम आहेत. त्यामुळे तुम्ही हा जो प्रश्न विचारला त्यासाठी हे उत्तर अगदी योग्य आहे की शर्मिला वहिनी असताना या सगळ्या गोष्टी आम्ही कधीच टॉलरेट करणार नाही आणि त्या तर बिलकुलच टॉलरेट करणार नाही. काय प्रॉब्लेम?